बोल्ट्याच्या करामती-१७ रखवाला. बोल्ट्या केवळ नसाना, उनाड, हावरा असाच नव्हता, तर तो एक जबाबदार मालकसुद्धा होता. कुणाचा मालक? अहो आमचाच. तो आमचा मालक आणि आम्ही त्याचे पाळीव अशीच वागणूक द्यायचा आम्हाला. मी भाजी निवडायला घेतली की हा त्याच्यासमोर मुळासकट टाकलेली भाजी न खाता निवडलेली भाजीच खाणार. जणू काही मी याच्यासाठीच भाजी निवडत आहे असं. मी माझं काम आवरून हातात पुस्तक घेऊन बसताच तो लाड करून घ्यायला समोर येऊन बसणार. आपल्या दोन्ही पंजाने माझे हात ओढून घेऊन लाड करण्याचा आदेश देऊन मान खाली ठेवून लाड करून घेत बसून राहणार. लाड नाही केला तर मग धिंगाणा ठरलेलाच. त्याच्या मनाप्रमाणेच आम्हाला वागावं लागायचं. हेडफोन कुठेही ठेवायला भाग नव्हते. ते जर इकडे तिकडे ठेवलेले दिसले की लगेच तोडून बारीक बारीक तुकडे करून टाकलेच म्हणून समजा. कोणी त्याच्या बास्केटजवळ जायची हिंमतही करणार नाही. सगळे एकत्र बसले असतील तर मात्र रिलॅक्सपणे बघत बसून राहायचा. कोणी जर दुसऱ्या खोलीत असेल तर हा आपल्या इवल्या पंजाने दार उघडून दुसऱ्या खोलीत जाऊन पाहणी करून पुन्हा परत यायचा. कधी कधी सर्व खोल्यांच्या मधोमध बसून सगळीकडे देखरेख ठेवायची. तो बाहेर गेल्यावर कोणीतरी मुद्दाम दार बंद केलं तर हा दाराशी येऊन दारावर टकटक करणार. याची सवय माहिती नसलेल्या व्यक्तीला वाटावं कोणी माणसानेच दारावर टकटक केली. आम्हाला अनेकदा असं झालं. कोणीतरी आले समजून दार उघडताच पायाजवळ हे महाशय असायचे. या म्हणायची वाट न बघता टुणूक टुणूक उड्या मारत पटकन खोलीत शिरायचे.